मुंडे साहब की देखो ना, यहाँ पे लगा दो ना फोटो.
अरे वो सामने.
हाँ.
सामने पिक्चर.
हाँ,
उनको भी दिखने दो ना.
आइए आइए, इनको बैठने दो यहाँ पे. ठोंबरे जी, ठोंबरे जी, आइए ना. अरे आओ ना, आओ ना, आयो आप. अरे आओ ना.
बोल दिया मैं.
अरे अरे काय कुठं कोण
जाऊ दे, आवाज येतोय ना.
नाही नाही, आवाजासाठी
ठेव ना त्याला चंद्रपूरला सांग ना.
वो तो आया भी नहीं.
इकडे इकडे, मी इकडे.
मागे जाते आणि पुढे येते त्याला. खाली कसं बसते मग आता?
आप बैठते ना पत्रकार परिषद.
माझं लाईव्ह चालू आहे.
हाँ, आओ,
काय?
बोल दो किसी को, किसी को दे दो.
तुमचा ट्रायपॉड असला त्यांना. हा, ठीक आहे.
बाजूला.
हो मॅडम, करा स्टार्ट.
एक मिनिट थांबा ना, उद्या.
थांबा थांबा रे, सेटअप होऊ द्या.
प्रेस नोट तयार आहे ना?
नहीं,
नाही आहे ना?
अमित को बोल दो ना, अमित को बोल दो. वो आ जाओ, आ जाओ इधर जाके बोल. हाँ, जाके बोल दो, वहाँ जाके बोल दो.
हा, एकदम बढ़िया.
हा, रेडी भाई? ओके.
कौन
कोण जरा बडे गडबड आहे.
बर्डे कुठे जायचंय का?
बोलो, हो गया?
एक मिनिट थांबा ना. कोण आहे?
बस करू नका, थांबा.
नाव पटापट.
Okay, done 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 done.
मला काय कामधंदे आम्हाला.
चला, रोल करायचा.
रोल आहे, चला.
चालेल दादा, चालेल.
बोला.
करें शुरू?
हो ताई.
Yes.
महाराष्ट्राची मी पहिली अशी महिला आहे ज्यांनी स्वबळावर आपला पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना. आणि आज 8-8 मोठे मोठे पक्ष, मोठे मोठे प्रस्थापित गेले 80-80 वर्षपासून फक्त जातीपातीच्या राज करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा थांबून फक्त जातीपातीचा राजकारण करून आणि आज प्रस्थापित लोक जे राजकारण करत आहे त्याच्यामध्ये आज एक महिलाला 8-8 पुरुषांचे पक्ष असताना एक महिलांना पक्ष काढावा लागला आणि हे पक्षाचं नाव आहे स्वराज्य शक्ती सेना. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये मी सगळे जे सामाजिक लोक आहे, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांना मी आवाहन करते की एकदा एकदा स्वतःला चान्स द्या. स्वतःला आज फक्त पैसेचे बळावर, नॉनव्हेजचे बळावर, चिकन मटन खाने को मिल गया, दारूचे बळावर एकदा स्वतःची आत्माला खंगाला. कुठे ना कुठे आपण काय करतोय, पैसेसाठी आपण काय करतोय. फक्त 2000-3000 रुपये प्रति मतदान घेऊन आपण आपले विकासाचे मुद्देला विकतोय. आणि आज पूर्ण महाराष्ट्राची जी अवस्था आहे कुठे ना कुठे, आणि पूर्ण भारताची मी बोलणार, कुठे ना कुठे 80 वर्ष 100 वर्ष मागे ठेवलेली आहे. आज कशाला मला पक्ष काढावा लागला? सगळ्यांनी बघितलेलं आहे, इतके मोठे घराण्याची सून असताना मला पक्ष काढावा लागला, क्योंकि तळागाळामध्ये जाऊन बघितलेला आहे की जे व्यक्ती अगोदरचे काळामध्ये अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में जाना पड़ता था, पण आज हमारे ही लोग जिनको हम चुन के देते, ज्या लोकांना आपण निवडून देत आहे, है ना, हे कार्यकर्ता आपली छाती पे वार झेल के निवड के देत आहे, ज्या लोकांना तेच नेता मंत्री झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्यांची बायकोला, त्यांची आईला, 75-75 वर्षाची आईला पण जेलमध्ये टाकतोय. हे सगळी गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करते की जातीपातीमुळे विकासाचा मुद्दा थांबलेला आहे. नवीन लोक स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून जे येणारी स्थानिक निवडणूक आहे सगळी लढा आम्ही एक प्रयत्न करू शकतात. जसे मी एक महिला होके, मी एक महिला असताना जरी प्रयत्न करू शकते तो तुम्ही क्यों नाही करू शकतात? नाही तो आज महाराष्ट्राच्या समोर तिसरी पिढीची गुलामी आहे. तुमच्याकडे एकच पर्याय आहे, स्वराज्य शक्ती सेना तून तुम्ही लढा आणि आपला अस्तित्व निर्माण करा, आपले महाराष्ट्राचे एक नवीन अस्तित्व निर्माण करा, आणि नाही तर तिसरी पिढीचा झेंडा उचलण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.
तुमच्या पक्षाची काय अजेंडा काय?
विकास आणि भ्रष्टाचार हे आमचे पक्षाचा हेच एजेंडा आहे. आणि नाली, रस्ता, बिजली, पाणी. आज कुठेही नाली नाही आहे. जरी कुठे नाली आहे तो ते तुंबलेली आहे, 4-4 वर्ष नाली काढत नाही. पाणी नाही आहे. आज निवडणूक तोंडावर आलेली आहे, तो 2 दिवसामध्ये एकदा पाणी देतोय, पण निवडणुकी गेल्यानंतर परत पाणी बंद होणार आहे. तो हे जे मुद्दे आहे आणि जे आपला छत्रपती संभाजीनगर आहे याच्यामध्ये जास्त जास्त मुस्लिम समाज आहे, तो मुस्लिम समाजाचे मुद्दे, मुस्लिम समाजांना, मुस्लिम समाजाचा पण फक्त गैरवापर करताय, त्यांचे मतदानाचा गैरवापर करताय, पण कोणत्याही पक्षाने त्यांना पाठबळ दिलेला नाही. आता तुम्ही बघितलेलं आहे की संग्राम जगतापनी एक आणि ते गोपीचंद पडळकर सगळे हिंदू मुस्लिम वाद पेटताय, त्याच्यामध्ये दंगे होत आहे आणि आस पडोसी जो लोग रहते वो एक दूसरे के दुश्मन होते हैं. कुठेही त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे कुठे नाही आहे. सीएमची बायको जरी एक मुस्लिम व्यक्तीसोबत नाचते तो लोक हे लोकांच्याकडे काय बोलण्यासाठी नाहीये, पण ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळेस सरकारी निवासस्थानमध्ये सीएमची बायको एक मुस्लिम व्यक्तीसोबत रील काढते, तरी त्यावेळे गोपीचंद पडळकरला, संग्राम जगतापला आणि ज्या हिंदू मुस्लिमचा मुद्दा करतो त्या लोकांना काहीही प्रॉब्लेम नसते. पण ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळे जनताला हे लोक कळवते की तुम्ही हिंदू आहे आणि तुम्ही मुस्लिम. त्याच्यामुळे आज जातीपातीमुळे कुठे ना कुठे आपले समाजाचा, आपले शहरच्या, आपले मुलाबाळांचा सगळ्यांचा विकास थांबलेला.
निवडणुका आल्या की आपण दिसतात प्रेस माध्यमातून, एरवी तुमचं सामाजिक कार्य किंवा महिलांसाठीचं तुमचं कार्य कुठेही दिसत नाही.
नाही, तुम्ही माझ्या फेसबुक चेक करू शकता आणि पूर्ण माझं जे काम आहे सुरू आहे, माझ्याकडे पुरावे पण आहे. तुम्ही आत्ता पण माझा फेसबुक स्टार्ट करून बघू शकता, दर दिवशी माझं काम असते. मीडियावर दाखवत नाही ते वेगळी गोष्ट आहे.
काही स्वतःचा पक्ष किंवा स्वतः उडी मारण्यापेक्षा एखाद्या प्रस्थापित पक्षात का नाही गेला? तुम्हाला ऑफर वगैरे आली नाही का? कोणी बोलवलं नाही?
ऑफर आली, पण सगळ्यांना माहिती आहे की जरी दुसऱ्या पक्षामध्ये गेली असती तो मी एकटी बदलाव करू शकत नसती, क्योंकि मैं अकेली आमदार बनूंगी. तो मेरे को जे मेरा पक्ष है त्याचंही मला ऐकावं लागेल. त्याच्यासाठी मी पक्ष काढलेला आहे की जरी आमच्या एक जरी आमदार आला तो आम्ही स्वतंत्र आहोत लोकांचे मुद्दे विधानभवनामध्ये मांडण्यासाठी. जरी आमच्या एक नगरसेवक जिंकून आला तो नगर